नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे students कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा माझा टॉपिक आहे मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती या घटकामधील विशेषण हा फार महत्त्वाचा घटक. तर चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आता विशेषण म्हणजे काय हे थोडक्यामध्ये आपण समजून घेऊया. आतापर्यंत आपण शब्दांच्या जातीमध्ये नाम हा घटक बघितला, सर्वनाम हा घटक बघितला, पण त्याचसोबत विशेषण सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि ते कुठे आणि कशा प्रकारे वापरायचं हे आपण खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण असं म्हणतो. नामाबद्दल विशेष माहिती, आता नाम आणि त्याच्याबद्दल विशेष माहिती हे कसं येतं वाक्यामध्ये, तर लखन मुलगा आहे. आता या वाक्यामध्ये लखन हे आपलं नाव आहे, पण तो मुलगा आहे आपल्याला एवढंच माहिती आहे, पण त्याच्याबद्दल विशेष काही वेगळ्या प्रकारची माहिती या वाक्यातून तरी आपल्याला मिळत नाही. आता आपण दुसरं वाक्य बघूया. लखन हुशार मुलगा आहे. आता ह्या वाक्यामध्ये जर आपण बघितलं तर लखन या नामाबद्दल अधिक माहिती आपल्याला हुशार या शब्दामुळे कळते आणि म्हणून हुशार या शब्दाला या वाक्यामध्ये फार महत्त्व आहे, कारण तो हुशार शब्द लखन म्हणजेच नामाबद्दल आपल्याला अधिक माहिती सांगतो, म्हणून नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. तर हुशार हे विशेषण आहे. अजून एक वाक्य बघूया. ती बाग आहे. आता ती बाग आहे, फक्त बाग आहे, पण कशी आहे काहीही आपल्याला कळत नाही. आता पुढचं वाक्य बघूया. ती सुंदर बाग आहे. आता त्या बागेमध्ये आपण बघितलं तर ती बाग कशी आहे, सुंदर बाग आहे, म्हणजे बागेबद्दल अधिक माहिती सुंदर हा शब्द आपल्याला देतोय. आणि म्हणून या जर पुढचे दोन्ही वाक्य जर तुम्ही बघितले, दुसरं वाक्य आणि चौथं वाक्य, तर आपल्याला लक्षात येईल की नामाबद्दल अधिक माहिती कोणते तरी शब्द सांगतायत आणि ते फार महत्त्वाचे असतात. म्हणून शब्दांच्या जातीमध्ये अशा शब्दांना जे शब्द नामाच्या बाबतीत अधिक माहिती सांगतात त्यांना आपण विशेषण असं म्हणत असतो. आता या विशेषणाचे पण काही प्रकार आहेत, ते पण समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. खरं तर हे जे प्रकार आहेत ते अगदी पाचवी सहावीच्या मुलांपासून दहावीपर्यंतच्या मुलांसाठी तर फायदेशीर आहेतच आहेत, पण त्याच्याही पुढे जाऊन मी असं सांगेन की जो मी नामाचा व्हिडिओ बनवला, सर्वनामाचा बनवला किंवा हा व्हिडिओ असेल तर हे सगळे व्हिडिओ तुम्हाला जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत किंवा पोलीस भरती पोलीस भरतीसाठी सुद्धा फार महत्त्वाचे आहेत. तर आपण बघूया विशेषणाचे प्रकार काय आहेत. पहिला आहे गुणवाचक विशेषण, दुसरा आहे संख्यावाचक विशेषण आणि तिसरा आहे सर्वनामिक विशेषण. आता याच्या प्रत्येक घटकाबद्दल आपण व्यवस्थित माहिती पाहूया. गुणवाचक विशेषण. आता गुणवाचक विशेषण म्हणजे काय, की जी विशेषणे नामाचे रंग, रूप, आकार, चव सांगणारे असतात त्यांना आपण गुणवाचक विशेषण म्हणतो. किंवा अजून जी विशेषणे नामाचे कोणत्याही प्रकारचे गुण किंवा विशेष दाखवतात त्यांना आपण गुणवाचक विशेषण म्हणतो. आपण उदाहरण काय बघूया म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. कावळ्याचा रंग काळा आहे. आता कावळ्याचा रंग आहे जर असं म्हटलं तर तो आपल्याला काय कळणार नाही, किंवा कोणताही एखाद्या पक्षाचा रंग हा आहे, पण पर्टिक्युलर आपण त्याचा रंग जर उल्लेख केला तर ते त्यातलं विशेषण असतं. म्हणून कावळ्याचा रंग कसा आहे, काळा आहे, तर काळा हे विशेषण आहे. किंवा सूरज गौरवर्णाचा मुलगा आहे. आता मी जर म्हटलं की सूरज मुलगा आहे तर आपल्याला काय फार असं त्याच्याबद्दल विशेष माहिती मिळणार नाही, पण गौरवर्णाचा म्हणजे की गोऱ्या रंगाचा गोरा मुलगा आहे, आपल्याला हे त्याच्यावरून अधिक माहिती होतं. पुढे चेंडू मोठा आहे. आता चेंडू आहे म्हटलं तर आपल्याला कळणार नाही तो मोठा आहे, छोटा आहे, काळा आहे, गोरा आहे, कसा आहे, काही कळणार नाही. पण मोठा या शब्दामुळे चेंडूबद्दल आपल्याला परफेक्ट माहिती कळते, म्हणून हा विशेषणाचा तिथे शब्द आहे. दुसरा, चिंच आंबट आहे. आता चिंच कशी आहे, आंबट. आता इथे चव सांगणारं विशेषण आहे. पहिल्या वाक्यामध्ये आपण बघितलं रंग सांगणार आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये बघितलं आपण की त्याचा वर्ण सांगणार आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या वाक्यामध्ये आपण त्याचा आकार बघितला. अशी वेगवेगळ्या प्रकारचे अनेक हजारो वाक्य तुम्ही तयार करू शकता. मी एक्झाम्पल म्हणून काही थोडेसेच वाक्य इथे घेतलेले आहेत. की आता पुढचं संख्या विशेषण आहे ते आहे ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो की ज्या विशेषणाच्या रूपाने नामांची संख्या दर्शवली जाते. बघा, ज्या विशेषणाच्या रूपाने नामांची संख्या दर्शवली जाते त्यास आपण संख्या विशेषण म्हणतो. उदाहरणार्थ, बागेत पुष्कळ झाडे आहेत किंवा आम्ही अर्धा तास खेळत होतो. आता याच्यामध्ये पुष्कळ, अर्धा तास हे शब्द फार महत्वाचे आहेत. आता पण हे याच्यावरून आपल्याला संख्या विशेषणाचे काही प्रकार बघायचे आहेत, कारण त्याच्यामध्ये सुद्धा काय वेगवेगळे नाविन्य आहे, वेगवेगळे घटक आहेत ते आपल्याला पटकन लक्षात येतील. पहिला महत्वाचा आहे गणवाचक विशेषण, त्याच्यानंतर क्रमवाचक संख्या विशेषण, आवृत्तीवाचक संख्या विशेषण, पृथकत्ववाचक संख्या विशेषण आणि अनिश्चित संख्या विशेषण. मित्रांनो, संख्या विशेषणामध्ये हे वेगळे घटक बायफर्गेट केलेले आहेत. हे गणवाचकमध्ये एक्झॅक्टली काय येतं, क्रमवाचकमध्ये काय येतं किंवा इतर गोष्टींमध्ये काय येतं, तर हे आपण व्यवस्थित जाणून घेऊया. पहिला आहे गणवाचक संख्या विशेषण. आता ज्या विशेषणाचा उपयोग केवळ गणना करण्यासाठी म्हणजे मोजण्यासाठी, काउंटिंग करण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला आपण गणनावाचक संख्या विशेषण असे म्हणतो. उदाहरणार्थ 4 बदके, 10 पेन, 12 पेन, 5 मुले, 10 मुले, म्हणजे आपल्याला इथे क्वांटिटी कळते. तर अशा प्रकारचे जर काही शब्द वाक्यामध्ये आले तर त्यांना आपण गणनावाचक संख्या विशेषण असे म्हणू शकतो. त्याच्यानंतर क्रमवाचक संख्या विशेषण. आता याच्यामध्ये आपण बघितलं तर ज्या विशेषणाचा उपयोग वस्तूंचा क्रम दाखवण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला आपण क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतो. आता ते कसं, 5वे घर, 10वे घर, म्हणजे पुढच्या गल्लीत 5वं घर माझं आहे, किंवा अजयचा परीक्षेत 10वा क्रमांक आला, 10वा नंबर आला. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे अनेक वाक्य आपण तयार करू शकतो आणि हे क्रम आपल्याला दाखवतात क्रमवाचक म्हणून, म्हणून त्यांना आपण क्रमवाचक संख्या विशेषण असं म्हणतो. पुढे आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग किती वेळा हा बोध करण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला आवृत्तीवाचक म्हणतात. आपण उदाहरण बघूया म्हणजे लक्षात येईल. दुप्पट वेळा, किती वेळा म्हणजे दुप्पट, दोनदा, पाचपट, 5 वेळा, तिप्पट कर्ज. तर दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट, सहापट असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आपल्याला माहिती असतात. फक्त त्याचं वाक्यामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. दुप्पट भाडे, बाबा माझा मालक दुप्पट भाडे आकारतो, ठीक आहे, किंवा माझ्या मित्राने एका माणसाला पाचपट रक्कम दिली. तर असे अनेक प्रकारचे वाक्य तुम्ही तयार करू शकता. याच्यासाठी सराव करणं अतिशय आवश्यक आहे. पुढचा घटक आपण बघणार आहोत पृथकत्ववाचक संख्या विशेषण. ज्या संख्या विशेषणाचा उपयोग वेगवेगळेपणाचा बोध करण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला आपण पृथकत्ववाचक संख्या विशेषण म्हणतो. आता आपण उदाहरण बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 5 5चा गट असेल किंवा 10 10ची जोडी असेल. आता बऱ्याच वेळेस आपण म्हणतो ना की मुलांनो 5 5च्या गटामध्ये उभे राहा, माझे मित्र 10 10ची जोडी करून फुले विकत आहेत. तर अशा वेगवेगळ्या असंख्य प्रकारचे वाक्य तुम्ही याच्यामध्ये तयार करू शकता. मी उदाहरण म्हणून तुम्हाला दोनच दिली आहेत.
पुढचा आहे अनिश्चित संख्या विशेषण. जी संख्या विशेषणे निश्चित अशी संख्या दाखवत नाहीत, जी संख्या विशेषणे निश्चित अशी संख्या विशेषणे दाखवत नाहीत त्यांना आपण त्या विशेषणांना आपण अनिश्चित संख्यावाचक विशेषण असे म्हणतो. उदाहरण बघितलं, पुष्कळ झाडे. आता पुष्कळ झाडे पण किती हे पर्टिक्युलरली आपल्याला कळत नाही. काही पक्षी, त्या झाडावरती काही पक्षी बसले आहेत, काही पक्षी पण किती बसले, 2 बसले, 4 बसलेत, हे आपल्याला काही कळत नाही. किंवा थोडे पाणी, मला थोडे पाणी द्या किंवा मला थोडे पाणी प्यायचे, पण किती, तर अशा वेळेस आपल्याला हे निश्चित होत नाही, म्हणून आपण त्यांना अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतो. पुढचा सार्वनामिक विशेषणाचा फार महत्त्वाचा शेवटचा घटक आपण बघणार आहोत. जी सर्वनामे त्यांच्या पुढे आलेल्या नामांबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणजेच ती विशेषणाचे कार्य करतात, म्हणून त्यांना आपण सार्वनामिक विशेषण असे म्हणतो. नामाच्या आधी नामाचे वर्णन करण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्यांना पण आपण सार्वनामिक विशेषण म्हणतो. दोन्ही व्याख्या तुम्ही पाठ करून ठेवा. आता बघा, मी हे सर्वनाम आहे. बघा, नामाच्या आधी नामाचे वर्णन करण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्यांना सार्वनामिक विशेषण म्हणतात. मी हे सर्वनाम आहे, पण सार्वनामिक विशेषण म्हणजे मीचा, माझा, माझी, माझे, माझ्या, तो असेल, तुझा, तुझी, तुझ्या, तो असेल, त्याचा, त्याची, त्याचे, तसा, तसला, तितका, तेवढा. तर अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही काय करू शकता, वाक्य याच्यावरून तयार करू शकता. उदाहरण म्हणून मी तुम्हाला दाखवतो. असला नवरा नको गो बाई. आता असला हे कुठं आलेलं आहे? हा या सर्वनामाचा हा प्रकार आहे, असला. तर अशा अनेक तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे या शब्दांवरून वाक्य तयार करू शकता. फक्त जर तुम्हाला असा प्रकार ओळखायचा म्हटलं, असा प्रश्न आला तर तुम्ही सार्वनामिक विशेषण हे उत्तर लिहायचं आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या सार्वनामिक विशेषण किंवा विशेषण घटकाचा सराव करा, अधिकाधिक वाक्य लिहा. नक्कीच तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे वाक्यामध्ये विशेषणे वापरता येतील. पण त्यासाठी तुमचं वाचन फार महत्त्वाचं आहे, तुमच्याकडे शब्दांचा साठा असणं फार महत्त्वाचं आहे आणि ते जर असेल तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे या घटकाचा फायदा करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.